बरेच दिवस झाले होते मकाच्या प्लॉटमध्ये काय चक्करला गेलो नव्हतो. फायनली आज वेळ भेटला, मग आज गेलो मकाच्या प्लॉटमध्ये चक्कर मारायला. आता आमच्या तिकडं काय झालं, अगोदर आपल्याला मोरांनी मोकार त्रास दिला मका लावली त्या टायमाला. आणि आता डुकरं, असे डुकरं आहे, मोकार डुकरं आहे, डुकरांमुळं पार वावरात जावं का नाही आज झालं आहे. त्या डुकरांना पूर्ण एक असे सोंडे आणि असे पळत त्या जोरात माणसाच्या अंगावर, त्याला माप नाही. त्याच्यामुळं सगळे काय होत्या माहिती आहे का, वावरात जायला घाबरा त्या. आणि ते डुकरं असे आहे ना, डायरेक्ट मका सोंगून टाकी त्या आणि कंस बिंस खाऊन ओकेमध्ये पार कंसाचा कार्यक्रम, पार मकाचा आख्या चिथुडा करून टाकेले काही काही प्लॉटमध्ये. आपल्या प्लॉटमध्ये काय डुकरं आले नाही बरं का. त्या आयला म्हणलं जर का आले भाऊ आपल्या प्लॉटमध्ये. आता आमच्या घरचे आहे ना इकडं मकाच्या वावरामध्ये मला जाऊनच देते नाही हो, कारण ते डुकरांचं मोकार ब्याव झालं आहे आमच्या तिकडं. पण त्यांना म्हणलं आलो दाढी करून, मग काय दाढी करायला खरं जायचंच होतं, पण काहीतरी कारण करून दाढी करायला गेलो आणि मग इकडे आलो गपचित आपल्या मकाच्या प्लॉटमध्ये. मग काय मकाच्या वावरामधून डायरेक्ट flower च्या वावरात गेलो आणि flower च्या वावरात गेलो तर म्हणलं काही अटॅक बिटॅक वाटतं तुम्हाला, काय दिसतं का पहा बरं, काय आळई बिळई दिसेल सांगा आपल्याला तेवढं, म्हणजे आपण लगेच sprey बी मारून टाकू. आणि आपल्याला काय झालं माहिती आहे का, रोप टाकायचं आहे, पण काय झालं पाऊसच असा चालू आहे ना, 2-3 दिवसामध्ये ते पाऊस येतो, ते वावर तयार करायला पण वेळ भेटा ना. आता आपण वावराला रोटा बिटा मारून ठेवलेला आहे, आता आपल्याला पुन्हा एकदा रोटा मारायचा आणि रोपाची तयारी करायची.